निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
पासोडीपाडा येथे घराला लागलेल्या आगीत हजारो रुपयांचं नुकसान. सुरगाणा तालुक्यातील पासोडीपाडा येथे शांताबाई गोपाळ भुसारे यांच्या शेतातील घराला मोठी आग लागली. दिनांक 17 रोजी दुपारी 12 वाजायच्या सुमारास ही आग लागली होती. या आगीत धान्य, कपडे व जीवनावश्यक वस्तू जळून भस्मसात झाल्या आहेत. यात मोठ्या प्रमाणात जीवनावश्यक वस्तूंचं नुकसान झाल्याचं सांगण्यात येत आहे. घरातील सर्वच जण शेतात काम करत होते, त्यामुळे सुदैवाने जीवितहानी टळलेली आहे. घराला आग लागल्याचं समजताच सर्वांनी घराकडे धाव घेतली. घर जळताना पाहून सर्वांनी अगदीच टाहो फोडत आरडाओरडा केला. शेजारील व आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी मदतीला येत आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, परंतु आगीनं रुद्ररूप धारण केल्यानं सर्व घर जळून खाक झालं. यामुळे नागरिकांत मोठी हळहळ व्यक्त होत आहे. आगीचं कारण अद्यापही समजू शकलेलं नाही. प्रशासनाने तात्काळ पंचनामा करून कुटुंबाला आर्थिक मदत करावी अशी मागणी आता नागरिक करत आहेत. Rajsatta News साठी मनोहर जाधव, सुरगाणा.